बंजारा समाज हा ऑलरेडी श्रीमंत आहे. जातीचे दोन दोन मुख्यमंत्री होऊन गेले, ते जर आमच्या समाजामध्ये आले तर कदाचितच तुम्ही साहजिकच आहे आमच्या समाजावर किती मोठा अन्याय होईल. बंजारा समाज ही शेतकरी आहे, व्यापारी आहे हे स्पष्टपणे दर्शवलेलं आहे. म्हणून ती अनुसूचित जमातीमध्ये कधीच येऊ शकत नाही. आणि
बंजारा धनगर समाजाला अनुसूचित जमातीत समाविष्ट करू नये या प्रमुख मागणीसाठी आदिवासी बांधव जो आहे तो आक्रमक झालेला आहे आणि संबंध राज्यभरात आपण पाहत आहे की मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडून जो आहे तो शक्ती प्रदर्शन करून या ठिकाणी मोर्चे असतील, आंदोलने असतील त्यांच्याकडून काढण्यात येत आहे. त्याच धर्तीवर आज चाळीसगावात देखील आदिवासी बांधवांच्या माध्यमातून या ठिकाणी भव्य असा जन आक्रोश मोर्चा जो आहे तो या ठिकाणावरून काही क्षणांमध्ये तहसील कार्यालयाकडे मार्गस्थ होणार आहे. तत्पूर्वी आदिवासीचे नेते आपल्यासोबत आहेत, तर आपण त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत. काय सांगाल, खरं तर थोड्या वेळात आता मोर्चा जो आहे तो या तहसील कार्यालयाकडे मार्गस्थ होतोय.
तहसील कार्यालयाकडे मोर्चा जात असताना या चाळीसगाव शहरामधून या चाळीसगाव तालुक्यामधले सर्व आदिवासी या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. पहिला मुद्दा आमचा असा आहे की आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे वातंक उठलेला आहे, बंजारा समाज आणि धनगर समाज हा अनुसूचित जातीमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे, तो हाणून पाडण्यासाठी हे आंदोलन आम्ही उभं केलेलं आहे. दुसरी गोष्ट, जर हे बंजारा समाज अनुसूचित जमातीमध्ये येऊ पाहत आहे त्याचं कारण म्हणजे हैदराबाद गॅझेटियर. हैदराबाद गॅझेटियरमध्ये 234 पान नंबरला स्पष्ट लिहिलेलं आहे की मराठवाड्यातला सगळ्यात जास्त लोकसंख्या असणारी मराठा कुणबी जात आहे, त्याच्यानंतर जर शेती काम करणारी जमात असेल, जात असेल तर ती बंजारा समाज आहे. याचा अर्थ असा होतो 1905मध्ये बंजारा समाज ही शेतकरी आहे, व्यापारी आहे हे स्पष्टपणे दर्शवलेलं आहे. म्हणून ती अनुसूचित जमातीमध्ये कधीच येऊ शकत नाही. आणि शेड्यूल ट्राईब आणि शेड्यूल कास्ट हे संविधानिक अनुसूची म्हणजे संविधानिक आरक्षण आहे, हे कोणालाही कदापि देता येत नाही.
ओके, खरं तर नुकतीच आपण बघितलात की मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटियरनुसार त्यांना आरक्षण जो आहे तो बहाल करण्यात आला आहे आणि त्याच धर्तीवरती लागलीच बंजारा समाजाने उडी घेत त्या हैदराबाद गॅझेटमध्ये आमची नोंद असल्याचं नमूद करत त्यांनी मागणीला खरं तर जोर धरलेला आहे.
म्हणजे जे हैदराबाद गॅझेटियर महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जे आपल्या धनगर समाजाचं उपोषण चालू होतं त्या नेत्यांना फोनवर स्पष्टपणे सांगितलेलं आहे का अनुसूचित जमाती आणि अनुसूचित जाती हे संविधानिक आरक्षण आहे, हे कोणत्याही गॅझेटरनुसार देता येणार नाही असं स्पष्ट या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे.
ओके, खरं तर अनुसूचित जमातीमध्ये ह्या दोघा जातींना समाविष्ट केल्यानंतर कशा प्रकारे याचा फटका आदिवासी बांधवांना मिळणार आहे?
फटका म्हणजे एवढा मोठा बसेल. आता 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाला, त्याच्यानंतर कुठेतरी आदिवासी गाव कुसाच्या बाहेर आलेला आहे. म्हणजे तो गावामध्ये सुद्धा आलेला नाही. आता तो कुठे गाव कुसाच्या बाहेर आहे. आता कुठे तो शैक्षणिक, राजकीय, आर्थिक हे फायदे घेऊ लागलेला आहे. आता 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 कुठे तो गाव पर्वामध्ये आलेला आहे. जर गाव पर्वामध्ये आता त्याची सुरुवात झाली असेल, बंजारा समाज हा ऑलरेडी श्रीमंत आहे. तुम्ही जर बघितलं महाराष्ट्राचा, जर तुम्ही भौगोलिक दृष्टी बघितलं किंवा राजकीय दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री दोन बंजारा समाजाचे होऊन गेले. त्यापैकी वसंतराव नाईक साहेब हे हरित क्रांतीचे जनक होते, हे आदर्श मुख्यमंत्री होऊन गेले. ज्या ज्या जातीचे दोन दोन मुख्यमंत्री होऊन गेले ते जर आमच्या समाजामध्ये आले तर कदाचितच तुम्ही साहजिकच आहे आमच्या समाजावर किती मोठा अन्याय होईल.
ओके, खरं तर आपण सांगितलं की बंजारा समाज हा प्रगत आहे, परंतु त्यांचं असं वारंवार सातत्याने म्हणणं आहे की आम्ही आदिवासी बांधवांसारखं डोंगराळ भागामध्ये वास्तव्य करतोय आणि मूळ म्हणजे आम्ही देखील आदिवासी आहोत.
तुम्हाला जर खरं सांगायचं गेलं तर 1979ला महाराष्ट्र शासनाने बंजारा समाज हा अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करावा म्हणून प्रस्ताव केंद्र शासनाला पाठवला होता. तर त्या संसदमध्ये तो प्रस्तावही दाखल झाला, पण त्या काळामध्ये 1979ला सुद्धा ते 5 निकष जे अनुसूचित जमातीचे निकष ठरवलेले आहेत ते निकष पूर्ण बंजारा समाज त्यावेळेस पूर्ण करू शकला नाही तर आता काय करणार आहे. आणि 1981ला महाराष्ट्र शासनानेच तो प्रस्ताव वापस घेतलेला आहे. परत परत त्याच पाण्याला तीच चव आणणं हे चुकीचं आहे.
खरं तर आपण बघत आहात की आदिवासी बांधव खऱ्या अर्थाने रस्त्यावर उतरला आहे. संबंध राज्यभरात त्यांचं आक्रमक जो आहे तो पाहायला मिळतो आहे. पुढील नेमकी भूमिका समाजाची काय असणार आहे?
तुम्हाला कल्पना असेल, मी 11 तारखेला जालन्यापासून सुरुवात केली हे विरोध करण्यासाठी आणि मुंबईला शहापूर ते मुंबई पायी मोर्चा काढला. आता कालच मी बीडच्या मोर्चामध्ये सहभागी होऊन आलेलो आहे आणि आज चाळीसगावला आहे, उद्या कन्नडला मोर्चा आहे, 6 तारखेला बुलढाण्याला. अख्ख्या महाराष्ट्रामधले आदिवासी समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे आणि आम्ही कधीच ते होऊ देणार नाही. बाबासाहेब आंबेडकर हयात असताना हे मिळालेलं आरक्षण आहे आम्हाला आणि जर हे कोणी ढवळाढवळ करत असेल तर आम्ही अख्ख्या महाराष्ट्रातले आदिवासी बांधव मुंबईमध्ये जमा करू आणि मोठं आंदोलन उभं करू.
ओके,
आरक्षण आमच्या हक्काचं.
खरं तर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला तो आरक्षण जो आहे तो बहाल केलेला आहे आणि कदापि आम्ही धनगर समाज असतील, बंजारा समाज असतील यांना घुसखोरी करू देणार नाही, अन्यथा आम्ही मुंबई जाम करू अशा प्रकारचा इशारा या ठिकाणी Pawanraje sonavane यांनी दिलेला आहे. The news किडासाठी मी जीवन चव्हाण, चाळीसगाव, जळगाव.